पैसा पैसा.
Habibi, come to Singapore.
टोस बरोबर घेतली आणि ही टोस कशाला?
रणवीर सिंग आले, रणवीर सिंग.
काय शेतान पण नाही घालत असं कपडे.
शॉप पैसे.
पैसे एन्जॉय कर मस्तपैकी हा का मस्त.
हे काय डिओम्स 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 डिओम्स, अरे डिओम्स ही ब्रँडेड आहे, सांग त्याला. मस्ती करू नको.
नको एअरपोर्ट मध्ये खिडकीच्या हात नको काढू.
एअरपोर्ट.
ही 5 लाखाची आहे.
5 लाखाची एक नोट आहे. हे नोटी कवडी आहेत बाबा? हे भाऊ, पावडर बिवडर लावून कुठं फुटली पावडर तुझी? टॉपचा काय आहे यो टॉप?
टॉपचा मिकी माऊस.
हा
मला वाटलं राशन आले तो.
आलेले आहे.
Yes sir, yes sir.
Hello मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, ॲक्च्युली गुड मॉर्निंग नाही, गुड आफ्टरनून आहे, कारण आता वाजले दुपारचे 4 आणि मी ब्लॉग सुरू करायचं कारण असं आहे की आता दादा लोक चाललेत आपले फिरायला, सिंगापूर आणि व्हिएतनाम असे दोन देश फिरायला ते चाललेले आहेत. सो आपल्याला त्यांना सोडायला जायचं आहे. सो मी ब्लॉग सुरू केला because त्यांची खूप कॉमेडी असते मंडळी, तुम्हाला बघायला खूप आवडेल. सो आता तेच आता मी चाललोय, आता मी आहे सध्या आपल्या ब्रिजवरती. सो आता मी चाललोय घरी. मग आता घरी जाऊन तुम्हाला भेटतो. ते लोकांना सोडायला जायचं आपल्या एअरपोर्टला, ते लोक थांबलेत घरी. सो आता भेटूया आपण डायरेक्ट घरी. काय गाडी चालवते, चल रे यार. असे मंडळी असतात ना, हा बाबा जातो जातो, कधीपासून ऑन देतो तेव्हा नाही मंडळी गेला. सो चला मंडळी, भेटूया आपण घरी. चलो मंडळी, पैसा पैसा.
तू पण चालले का?
हे कुठला, ते किती आहेत रे? हे कुठला दिव्यादा दिव्यादा एक असला.
हे सिंगापूरचे आहेत.
सिंगापूरचे डॉलर आहेत का?
हा.
आणि एक असला म्हणजे तुम्हाला बोललो दोन देशात फिरायला आणि दोन देशांचा पैसा, बराच पैसे आहेत मंडळी.
व्हिएतनाम.
आता एक नोट कितीची आहे?
ही 5 लाखाची आहे.
5 लाखाची एक नोट आहे.
हा.
हे नोटी केवढी आहेत बाबा? नाही, किती? $100.
$100.
मंडळी, असे पैसे असतात, तुम्ही बघू शकता. हा जरा व्यवस्थित मंडळी ना आपल्या असे सगळे पैसे असतात. हे व्हिएतनामचे पैसे. सो आता भेटूया पैशावाल्यांच्या बरोबर, ते घेऊन झाले त्यांना घेऊन.
पण चालले.
काय?
ए, आम्ही पण
दाखव ना बाबा.
अरे कुणाल.
सो मंडळी, अशी सगळी मंडळी बसलेली आहे. हे भाऊ, पावडर बिवडर लावून कुठं फुटली पावडर तुझी? अरे पावडर फुटली. हा तो गोव्याला चालले, असा गोव्याला चाललेला मंडळी. प्रथमेश आहे.
हे दोन मोबाईल.
हा भाव्या हो हो, कॉंग्रॅच्युलेशन, 16 Pro Max. ते दाखवत होता का म्हणून दोन मोबाईल असा असा. SP तू कुठं? आणि इकडे तुम्हाला नाही चालवला, तेच चालले.
आम्ही घेऊन चालले यांना.
अरे पण या चुकीचं आहे वहिनी, यो एकटाच चाले फिरायला, तुम्हाला नाही घेऊन चालला.
एअरपोर्टला.
हा.
टाइम आउट तिकीट काढणार आहोत.
टाइम आउट तिकीट तात्काळ. काय रे हे पार्सल काय आहे या? का भेंडी यावी जोर घेतले.
आमच्या इकडे
इकडे या, इकडे दुपैशा माणूस आले. यो रणवीर सिंग, रणवीर सिंग आले, रणवीर सिंग.
शेतांबे नाही घालत आमच्या इकडे.
काय?
शेतांबे नाही घालत असं कपडे.
<laughs> यार यांना काय माहिती प्रोफेशनल हे झालं, हे गावठी राहिलं. हे प्रोफेशनल ड्रेसिंग आहे एअरपोर्ट. बघा येड्या, एअरपोर्टला अशा ड्रेसिंग लागतात.
टी शर्ट, जीन्स, बूट हे घरी बी घालता, रोजच घालताय.
हे असं घाला काही नाही ना रणवीर सिंग. बाबा बाप, टोपी बिपी आ. वडील असे सगळं चालू आहे. अरे भाऊ, तू कुठं होता? काय कोणचं गॉगल घालत आहे बोलतो. काय कौला मग का वाजलेला आहे असा?
गाडी ओला कोणी मागवली?
अजून किती जण बाकी आहेत?
गाडी आली ना.
चला, एक गाडी आली, एक गाडी जाऊ शकता तुम्ही. So, असे सगळे मंडळी सगळे सजले आहेत. सो आता भेटूया थोड्या वेळात. का?
तिच्या आईला टोस बरोबर घेतली आणि ही टोस कशाला?
चिक्क्यात त्या चिक्क्यात.
चिक्यात गाय मोठा टोसात.
तिकडे का चहा भेटणार आहे काय तुला? काय बघा, कोण आले?
वायुसेना, वायुसेना आमची.
कुठं त्यांचे कोणी दिसत पण नाही.
ही पण वायुसेना. अरे महेश,
कोण आहे यो?
महेश टेंबे उर्फ Mickey Mouse.
Mickey Mouse, Mickey Mouse आहे यार, एवढं टॉपची ड्रेसिंग आहे. आ
वाट लावतो ना पुढे गेल्यानंतर.
का रे समंडली आणि यो कुठं झाले?
बघ मित्रा.
कायचा कॅनडा.
पलू सिंगापूर, पलू सिंगापूर,
हा
शनी शिंगणापूर,
हे काय पल्लू सिंगापूर?
पलू सिंगापूर
हे काय नवीन आणले पल्लू सिंगापूर म्हणजे?
शनी शिंगणापूर
मुरबाडला आहे ना.
हा का असा.
ही काय लायकी नाही. टॉपची घेतली.
काय ही लायकी नाही.
ही साधी आहे.
हे काय D Ohms, D Ohms, D Ohms, D Ohms. अरे डी ओम्स ही ब्रँडेड आहे, सांग त्याला. ही डी ओम्स 299, ही साधीवाली आहे 299.
जुगारामध्ये जिंकले आणि पण
299 आहे. अरे
हा
खर्च पण तसा आहे.
2999 आहे.
निंगली लोक अजून ब्रॅकच भरतो यो, याचा काही खरा नाही.
हे घे पैसे, घे तुला आता.
शो पैसे
मग पैसे एन्जॉय कर मस्त पैकी, हा का ना, मस्त जा मस्त.
मला नाही पैसे, त्याला पाठवतो फिरायला.
तुला नको ना भाई.
आला त्याला दिले मग मी पैसे.
मी दोघं तुझे.
मी काय बोलता मग मी त्याला दिलं फिरायला पैसे, मला मला पाठवतो इथं कल्याण, डोंबिवली, मुरबाड, ठाणे, बस संपला.
मग तुला पण ना, तू पण ये घे तुला पण चल.
त्याला सिंगापूर, व्हिएतनाम, बँकॉकला गेलता मागच्या वेळी, तेव्हा पण दिलं.
आता आता जाऊ आता पंढरपूरला, शिर्डीला, अक्कलकोटला.
त्याला बाहेर देशला पाठवतो ना, मला महाराष्ट्रानच पाठवतं. हा त्याला बाहेर देशलाच पाठवतो जंगर. काय काय काय?
नीट जाणं, नीट आहे बोलू.
हा नीट जाणं, नीट आहे रे, मस्ती करू काय मस्ती करू नको.
मस्ती नको ना, एअरपोर्ट मधल्या खिडकीच्या हात नको काढू.
हा एअरपोर्ट मधल्या वाकू नको मम्मी, ते खिडकीच्या डोका नको बाहेर करू बोलत.
सो मंडळी, मी एक्सचेंज करून आणले ना पैसे, तर मी एक्सचेंज करून आणले. मग ते का नकली पैसे आणल्या बोलतं, पण आणल्याबरोबर असले. सो असं सगळा मंडळी चालू आहे. आता भेटूया आता यांना सोडतानाच. सो मंडळी, आता आम्ही निघलेलो आहोत आणि माझ्यासोबत असे अडचण करून बसलेला आहे. पाहूया सुरतदा, सुरतदा, सुरतदा आणि मी, आम्ही दोघं आहेत आणि या लोकांना आम्ही सोडणार आहे. आणि यांच्या बॅगे डिकेन भरलेलं आहे. इकडे भूषणदा आहे.
माझ्या बायकोचा टाइम आउट तिकीट काढलेलं आहे मी.
<laughs> वहिनी, इकडे बघा. हा, सो ऍक्च्युली वहिनी नाही ना रे, वहिनीला आम्हाला सोडायचं आहे ठाण्याला. ठाण्याला ड्रॉप करून मग आम्ही यांना सोडायला जाणार आहे एअरपोर्टला. कुठला टर्मिनल 2 आहे का टर्मिनल 1 आहे?
2.
2ला जाणार आहे. सो आता भेटूया डायरेक्ट आपण रस्त्यात, काही दाखवायलाच होईल ते. चलो भेटूया पुढे. सो मंडळी, आम्ही निघलोय तर खरं, बट समोर अशी ट्रॅफिक दिसते, हिलत पण नाही. अर्धा घंटा आला आम्ही ट्रॅफिक मध्ये. काय रे भूषणदा?
वैतागलो ना काय?
वैतागलो ना, फ्लाईट बीट मिस झाले काय करशील? काय रे बरं?
काय जाऊ आता गपचूप.
हा, कितीचे फ्लाईट आहे तुमचे?
11.
11.
11 म्हणजे तुम्हाला 2 घंटे आधी पोचायला लागेल, म्हणजे तुम्हाला 9ला पोहोचताय, आरामात पोहोचते, काही घाई नाही. पण तुमच्या आपला नाही, पण ते मागचं घरी पोहोचलं पाहिजे.
त्याने आलं तरी चालतील, आमचं आम्ही जाऊ.
अरे पासपोर्ट, सगळं पासपोर्ट त्यांच्या वाद.
काय नाही, रिटर्न येऊ घरी. गोव्याला जाऊ तिथून.
मग समजा तिकटा कॅन्सल झालं, नवीन तिकटा करा काय?
बघू ना.
तात्काळ तिकीट असेल तर तसा.
माझा आम्ही काढू भूषण, मी ते भूषण आपला महेश बिहेश यांचा काय, आमचा आम्ही काढू. महेश यांचा काय करायचं?
त्यांना आमच्या गाडीत 2 सीट आहात, 3 सीट आहात.
त्यांना नाही इकडं
सुरतदाना मी येणार आहोत, 3 सीट आहात, 3 सीट पाठवू शकता. बघा काय आहे विषय.
त्यांना नाही पर्सन कोणाला पाणीपुरी खायला परत.
सो मंडळी, असं सगळं ट्रॅफिक मध्ये आता बघू, पोहोचल्यानंतर तुम्हाला दाखवेलच पुढे. चलो नाही, इकडे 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 बघू मला काय.
सावकाश सावकाश जा, सावकाशी.
नाही, ते 2000 दिले ते दाखव ना.
<laughs> सावकाश जा, सावकाश या. अहो वहिनी, निरोप घ्या, बाय बाय, काळजी घ्या, तुम्ही पण सावकाश जा.
हा हा जा.
चला, आमचा एक सीट गेलेला आहे. सो मंडळी, एवढी ट्रॅफिक लागली ना, लिटरली तुम्ही बघू शकता. भूषण त्याचा पाय दुखायला लागला गाडी चालवून. त्याने गाडी ट्रॅफिक मध्ये थांबून मजा दिली. आमचं मागचीच मजा आहे.
मग मजा आहे भाई, पुरी मजा.
हा? आणि समोर जी वॅगन आहे बघा, लालवाली. मंडळी पोहोचलो. जे रस्ते मंडळी एअरपोर्टला आहेत ना, असे रस्ते आम्हाला मुंबईमध्ये अवेलेबल झाले असते ना, टेन्शनच नसं राहिलं. किती नंबर गेटला जायचं आपल्याला?
3 नंबर गेटला.
3 number gate. मंडळी ट्रॅफिक जायला बाकी ट्रॅफिक आहे. तो काय 3 नंबरचा आहे ना, ते 3 नंबरला थांबले का?
चला तिकडे.
चलो चलो, हमको भी जाने दो यार. सो मंडळी, फायनली खूप ट्रॅफिक नंतर एअरपोर्टला पोहोचलेलो आहोत. याचा काय चाललंय? अरे इथं कोणी कपडे चेंज करायला येतं का?
मग आवडी गरमी होती, एवढा मोठा कसा घालतील?
इथं कपडे चेंज करता मंडळी गाडीन, काय बोलशील? सो अशी सगळी मंडळी. ये तुला दाखवलंच नाही ना, दाखवलेला. यो यो स्टोऱ्या करायला घेतल्या. अरे स्टोऱ्या काय करता, जाशील का तू?
हा.
चालला नाही, काही नाही, स्टोरी टाकून कुठे आले?
चायला यो पुरा प्रोफेशनल झाल्या, सेलिब्रिटी हिरो आले हिरो. आणि एवढी मंडळी, हा एवढी मंडळी आपली पोचलेली आहे. अर्धी मंडळी मागे आहे, दिव्या ऑल. अरे ही मंडळी आली आली आली, दुसरी मंडळी. अरे येऊ ना दाखवला. एवढ्या गादी घेऊन कुठं आले तू?
Habibi, come to Singapore.
एवढ्या गाद्या घेऊन कुठं आले पण दोन दोन तीन तीन? काय आलं? Safety safety first bro. देवाला आवडले बॅग, दोन दोन बॅगी. हा.
एवढं कपडे आहेत ना.
आवरा दोन बॅगी भाऊ. टॉपचा टॉपचा काय आहे यो टॉप?
टॉपचा मिकी माऊस.
<laughs> So असं सगळं चालू आहे. माझा भाऊ कुठे आहे? माझा भाऊ दिवेश दादा, माझा भाऊ. हे खरंच तो कुठे एकटाच काय पण सगळं दिसतात. काय रे बाबा, काय मला हात लावून सांगतो, काय सांगायचं काय होतं तुला? हातला दाखव असा. आणि म्हणजे एअरपोर्ट बरेचसे जण आलेच असतील, जे नसतील आले त्यांनी एअरपोर्टही तुम्ही बघू शकता. असा सगळा आहे. ॲक्च्युली आम्ही त्या लेंथ, या लेंथ आणि इथे पण एक लेंथ असते, जेणेकरून तुम्ही जाऊ शकता. हे सगळं आहे.
करायचं नाद निशिकांत दळवीचा.
काय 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 काय?
काय नाही, काय नाही, एकदा एकदा असतं आद्या.
काय एकदा?
दुसरं काय नाही, सिंगापूरला चाललोय जरा, काय आहे का नाही आमचा.
काय
शनी शिंगणापूरला चालले जाऊन ये.
शनी शिंगणापूरला.
ऐका नाही म्हणजे काय लोक जात नाही काय?
नाही जात, आपल्या तरी नाही जात.
काय
ए माझी.
माणूस आलाय, नवीन माणूस. भाऊ काय केसा बिसा कापून टाकाटाक. हा भगवे वादळ झाले तू. अरे बाबा, अरे बाबा, बॉक्स बिक्स दाखवायला आणले काय का मी आता घेतले नवीन?
कुठे गेला?
काय रे? अरे हो हो दिसला. अरे कवाशा एक कोण आहे तुमच्या गायब?
मी एकटा जो मुलगा असेल का 1200 1500ची घेतले मी.
ना बाकी सगळे बी?
200, 100, 50. ए काय बी नको बोलू माझे. तुला कितीला आणलेलं? 250 रुपयाला आणलेली नाही तुला तिथं उल्हासनगरला 150 रुपयाला नाही काय चुत्या बनवला तुला.
<laughs> काय रे?
ये 700 रुपयाची.
अरे तुमचा 100-200चा काय भांडणं चालू आहेत?
तुला सवय नाही बागाची बाबा.
सर आले दैविक सर सगळ्यांना फॉर्म वाटायला.
Pawan.
Yes sir.
<laughs>
Prathamesh.
हे सगळ्यांना वाटायला घेतल्या. दे इकडं बघला, ऍटिट्यूड वाला बॉय आहे.
Tarak.
इकडं वाटायला घेतला फॉर्म. पैसे नाही का? माझा फॉर्म कुठं आहे? माझा आहे का? चेक कर.
नाही ना भाऊ, टेंबे महेश.
असा सगळा यांचा चालू आहे, यांचा फोटोशूट चालू आहे. काय मला काय फोटो काढायला लागला नाही काढलं काय करशील? आलो धमकी देतो, धमकी धमकी द्यायची. मुंबई आमची आहे.
आम्ही आज आता 8 दिवस नाही का?
काय?
8 दिवस तुला सांभाळायचे सगळा.
हा अरे किती फोटो काढतो तुझा? 4 फोटो काढले मी.
7-8 क्लिक पाहिजेत माझ्या, 7-8.
अरे माझा ब्लॉग करू का फोटो काढू तुमचं? राष्ट्रीय मला कुठे सनग्लास घालून झाले तू? हो मंडळी भेटतो यांचा फोटो काढून मी. चालला भाऊ कुठं?
सिंगापूर. अरे भाई चलो.
नवीन बॅग नाही भेटणार कोणाच्या पण.
लाईन नाही, तू लाईनीच्या विरुद्ध कुठे चालले?
बॅग आहे
अरे तू लाईन नाही ना,
नाही मी लाईन असं असतो मी पण माझी बॅग कुठे असते.
जिथे मी उभा तिथे लाईन सुरू होतं काय?
हा लाईन सुरू होते.
त्याला वाटलं राशन आलेलो, त्याला वाटलं राशन आलेलो.
आ
आवाज आणि वाणी साप फोडला मग.
काय गुतागुत घातले तुम्ही? नसेल समजत, नसेल समजत तर मला विचारा, मी सांगते तुम्हाला काय करायचं आता. काय अरे नवीन पॅन्ट आहे माहिती आहे ना, नवीन पॅन्ट आहे ना. हे घाण आहे बघ, उचल उचल तर उचल. ग्रुप यांचा रेडी झालाय आणि फोटोशूट साठी असे सगळे मंडळी आहे.
माझी बॅग कुठे गेली? देवल कोणची तुझी बॅग आहे का ती?
काय फोटो काढा नाही काढायचा मला फोटो. काय पाहिजे तुला? पैसे लागतील. गुगल पे लगेच स्कॅनर. सर्वांना हॅपी जर्नी बोला तर राहून गेला. हॅपी जर्नी, हॅपी जर्नी. सावकाश जा, सावकाश या. काहीतरी घेऊन ये भाऊ, काय घेऊन येशील?
नक्कीच काहीतरी तुझ्यासाठी चांगलं घेऊन हो नक्कीच चांगलं काहीतरी घेऊन ये.
ब्लॉग मध्ये बोलतो, लक्षात ठेव. हा घेऊन ये. बबला शेठ काय आणशील?
मेसेज कर.
मेसेज नाही करत, तू तुझ्या हिशोबाने घेऊन ये.
काय काय पाहिजे तुला? काय पाहिजे
मला नाही काय पाहिजे, तू हिशोबाने घेऊन ये. सगळं ब्लॉग मध्ये बोलता, तू काय आणशील?
तुला जे वाटेल ते मला मेसेज कर तुला.
मी काय मेसेज करू? तुम्हाला जे वाटेल ते घेऊन या. तुझ्या आणशील का काही?
युट्यूब बघ, व्हिडिओ बघ.
<laughs>
ब्लॉग काढायला आम्ही 3D camera आलो आमच्या पैसा.
हा धन्यवाद आहे मंडला. बरे काय भाऊ येतो, काही घेऊन ये भाऊ.
चल भाऊ येतो. गॉगल पण
तुला बी हॅपी जर्नी, सावकाश जा, सावकाश आहे. ये कोणी यांची कोणी जास्त काळजी तुझी आहे, कारण यो काय सांगता बोलतो हवेन बिवन उरल बोलतो यो.
असे लय आले भाई बोलणार रे.
हा
सीटबेल्ट आणले का?
सीट बेल्ट आणले का?
आहे बॅग त्याच्यामध्ये.
सो असं सगळं आहे मंडळी. भाऊ हॅपी जर्नी, पवन भाऊ हॅपी जर्नी, सावकाश जा. चला आता आम्ही निरोप घेतो, तुम्ही या जाऊन. चला आम्ही येतो, काळजी घ्या सर्वजण, आरामात या. आल्यानंतर पोचल्या फोन करा. <laughs> चला बाय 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 बाय. ए विकीदा, सारदाला बोलो. राशनची लाईन लागलेली आहे, राशन घेऊन टाका तुम्ही. <laughs> पण त्यांना लाईन आहे आता इथून, मग त्यांचा चेक होईल आणि मग ते जातील. सो आता आम्ही निघतो आणि आता सुरतदा ना मी आम्ही दोघं राहिलेलो आहोत. आता आम्ही जातो घरी. घरी नाही, आपण कुठे जाऊ आता, आले का असंच घरी जाऊन कसं जमत, सुका सुका काहीतरी करून जाऊ. आता त्यांना तर सोडला, आता ते जातील पहिले सिंगापूरला जात नाही, पहिले ते दिल्लीला म्हणजे फ्लाईट उतरणार आहे. दिल्लीनंतर त्यांचा सिंगापूर आहे डायरेक्ट, आणि मग सिंगापूरला 4-5 दिवस काहीतरी आहेत, त्यानंतर व्हिएतनाम आहे. मी असंच इन्फॉर्मेशन दिली तुम्हाला. सो आता आम्ही निघतो, आमच्या गाडीला तिकडे काही बराच लांब लावले.
अजून भरपूर लांब जायचं आहे आम्हाला, तर पटापट निघतो आणि आता भेटूया आपण पुढे. सो मंडळी, आत्ताच आम्ही कल्याणला पोचलो. एवढा फ्रस्ट्रेटेड झालो ना, म्हणून मी ब्लॉग पण नाही चेक केला, बनवला, because of मंडळी जिथून मुंबईवरून यायला आपल्याला 1.5 घंटा लागतो, तिथे मला 3-3.5 घंटे गेले आम्हाला. आता वाजले ऑलमोस्ट 11:45. ह्यो तो झोपलेला आहे, याला तर काहीच माहिती नाही काय ना काय.
चला जेवायला.
सो आता आम्ही जेवायला आलो, कारण म्हटलं काय एवढा कंटाळले ना. आणि आता आलोय आपण आपल्याच मित्राचा हॉटेल आहे बाबा, मॉन्स्टर पकडला, मंटी भाऊचा, जो की लोकेटेड आहे आपला अंधारीला. येऊ शकता तुम्ही, ग्रीन लीफ समोरच फ्रेंड्स धाबा म्हणून असा काहीसा त्याचा फ्रेंड्स धाबा आहे. भाऊ, लोकांना मी सांगितलं या, डिस्काउंट भेटेल का?
हो, नक्की नक्की डिस्काउंट भेटेल.
किती भेटेल?
या ना, माझं नाव सांगा ना, आदेश पाटीलचं नाव सांगा लगेच डिस्काउंट.
आ, तुझं नाव सांग, तुझ्याच हॉटेल, तुझं नाव कसं सांगतील?
अरे, तुझं नाव सांगा ना, आदेश पाटील.
हा, तर या मंडळी नक्की फ्रेंड्स धाबा. आणि असा काहीसा इंटेरियल आहे त्याचा, मस्त वाटतं. मीच पहिल्यांदा मीच आल्या, म्हणजे कधीपासून मित्र येईल येईल, आज टाइम भेटले तो पण. आता मॅकडीला चाललेलो आम्ही, मॅकडी झाला बंद. तरी 12 वाजले तरी क्राऊडेड एरिया आहे, तो पूर्ण सेक्शन भरलाय, हा पूर्ण सेक्शन भरलाय. भाऊ, किती कमवतो रे? 4-5 करोड महिन्याला कमवतो ना?
मग जास्ती, 4-5 कुठं.
मग ठेवतो कुठं आवरा?
लपून याच्यात आपल्या सिलिंग मध्ये इराणासारखा.
सो मंडळी, इंटेरियर बघू शकता तुम्ही, सुंदर इंटेरियर आहे. नक्की विजिट करा. टेस्ट मी तुम्हाला स्वतः सांगेल कसे आहे, नुसतंच बोलणार नाही चांगले आहे, असं आहे तसं आहे. स्वतः बघेल मी टेस्ट आणि तुम्हाला नक्की सांगतो. आता ऑर्डर दिले, ऑर्डर आल्यावर तुम्हाला सांगतो टेस्ट कशी आहे ते. मगच तुम्ही विजिट करण्याच नका करू. काही अशी काहीशी आमची डिश आली आहे, दिसायला तर सुंदर दिसते, तर बघूया खाऊन कशी लागते ती. भेटूया आता खाऊन आणि टेस्ट तुम्हाला नक्की सांगेल कशी लागते ती. सो भेटूया आता खाऊन, चलो. सो मंडळी, आताच खाऊन झालेला आहे. टेस्ट एक नंबर होती. मी तुम्हाला पर्सनली हे करेल, काय बोलतात, पर्सनली सांगेल की या तुम्ही इकडे आणि एकदा टेस्ट नक्की ट्राय करा. आणि मला मी काय घेतलं होतं, म्हणजे तिन्ही आयटम घेतले, तिन्ही आयटम भारी होते. काय काय होतं आपला?
चिकन तंदुरी व्हाईट, चटपटा कबाब आणि सिंगापुरी फ्राईड राईस.
हां, हे तिन्ही आयटम माझे भारी होते. तुम्ही पण व्हिजिट करा आणि या नक्की. आणि डिस्काउंट द्यायला विसरू नका, नाही तर माझी पब्लिक येणार नाही परत.
नक्की नक्की.
तर भेटूया मंडळी आता घरी, चलो. सो मंडळी, आत्ताच घरी आलो. ॲक्च्युली आमचा प्लॅन होता एअरपोर्ट नंतर आम्ही फिरायला जाणार होतो, म्हणजे फिरायला इन the sense थोडंसं मुंबई एक्सप्लोअर करणार होतो. पण ती एअरपोर्टपासून निघाल्यापासून आणि एअरपोर्टला येण्याआधी पण एवढी ट्रॅफिक होती ना, आणि खास करून निघताना एवढा फ्रस्ट्रेटेड झालो होतो ना म्हणजे, त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे, खड्ड्यात गेलं फिरणं, डायरेक्ट घरी येऊ, जसं की तुम्हाला मगाशी म्हटलं. त्याच्यामुळे जास्त काही फिरलो ना, जास्त काही ब्लॉग मोठा झाला नसेल, शॉर्ट अँड सिम्पल ब्लॉग असेल. तरी तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता आपण अशाच कुठे नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि बाय बाय.